म्हणून जुळलं. आणि तुमच्यासारख्याने ताकद तितकी भयानक, मोठ्या साहेबांनी ती किती सभा घेतल्या. आता आपल्यासारखे मी आज उगा खासदार झालो तर माझाच विश्वास बसत नाही साहेब. हा महबूब भाई खरे, मी संसदेत गेलो म्हणलं अरे हे लोक तर टीव्हीवर बघत होतो आपण, आणि हे तर प्रत्यक्ष. अखिलेश यादव एक दिवस आमच्या चहा प्यायला बसले, ताईंबरोबर बसलो, मला या माणसाला टीव्हीवर लय वेळा बघितलं राव. म्हणले अखिलेश यादव आहे. जे टीव्हीवर बघत होतो ते आमच्या बरोबर बसायला मिळालं ते तुमच्यामुळं. राहुल गांधी तर आम्ही टीव्हीवर बघायचो, मागं पुढं बॉडीगार्ड, पोलीस लोक, हे ताफा. मी एक दिवस आमच्या इकडलेच लोक आले, मला म्हणले अरे यांच्या बरोबर फोटो जुळन का? मी पायरी होतो, राहुलजी जरा फोटो काढायचे, ते थांबले. त्यांना वाटलं अरे याची छाप झाली इकडे. एक दिवस तर किस्सा सांगत तुम्हाला आपल्या amit shaha साहेबांचा. आम्हाला तुमच्यामुळे आम्ही इकडे जरा शिकलो होतो ना 5 वर्ष विधान भवनात, आम्ही ते लॉबीत थांबलो होतो आणि तिकडून ते काळ्या कपड्यावाले गार्ड लोक, आपल्याकडे पोलीस असतात आणि तिकडे काळ्या कपड्यावाले इथं पण असतात सफारीवाले, ते आले व्हा बाजूला व्हा बाजूला. आम्हाला वाटलं कोणतरी आलाय बरं का मासा. आम्ही बघत होतो amit shaha. मी आपले भगरे गुरुजी होते, बजरंग बाप्पा होते आणि कल्याण काळे होते. यांच्यात तसा थोडा अनुभव मीच आहे ना, हे पहिल्यांदाच येत ना, पण मी पहिलं 5 वर्ष तुमच्या तालमीत आमदार होतो. आता खासदार यांना म्हणलं जरा फोटो काढायचे, त्यांनी कसं काय जुळून राव आपलं. मी म्हणलं थांबा ना, तुम्ही काय काळजी करता. amit shaha चालले, म्हणलं साहेब जरा फोटो काढायचा. आणि आपले हे कल्याण काळे हेच होते, म्हणलं फोटो काढायचा. त्यांनी या ना, मग त्यांना ओळख करून दिली मी, म्हणले आमचे बजरंग बाप्पा आहेत, हे पंकजाताईंना पाडून आले, हे आमचे भगरे गुरुजी आहेत म्हणलं, ते भारती पवारांना पाडून आलेत, आणि आमचे काळे साहेब आहेत ते रावसाहेब दानवेंना पाडून आलेत, आणि म्हणलं मी विखेंना पाडून आलो. ते म्हणलं अरे ये फोटो काढायला, आमचा एक फोटो नाही का व्हायरल झाला. ते म्हणले अरे तुझ्यात लय डेअरिंग आहे मला म्हणले. मी म्हणलं डेअरिंगचं काय आहे, हे पण 21 लाख लोकांतून निवडून आलोय, आपण काय मागच्या दाराने आलो का? आपण पण 21 लाख लोकातूनच निवडून आलोय. यांचं उगं बहुमत झाले 5-25 खासदार जे आले म्हणून यांच्या मागे पुढे लोक हिंडत यात. आपलं बहुमत झालं असतं तर आपल्या पण मागे पुढे लोक हिंडले असते, पण हे थोड्या दिवसात आपल्या पण मागे पुढे हिंडताना तुम्ही काय काळजी करता म्हणले. शेवट हे सगळे दिवस पाहायला मिळाले साहेब तुमच्यामुळं. पण निश्चित या मतदारसंघातील लोकांचा मागच्या 5 वर्षापूर्वी जसा विश्वास सार्थकी ठरवला, पुढल्या 5 वर्षामध्ये सुद्धा माझ्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील सर्व जनतेचा विश्वास सार्थकी ठरवण्याचं काम करणार आहे. त्यासाठी तुमची ताकद महत्त्वाची, कारण या राज्यामध्ये महाविकास आघाडीचंच सरकार येणार ही काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे, हे सगळ्यात या ठिकाणी सांगतो.